वळूयात पुढच्या बातमीकडे. मस्साजोगच्या ग्रामस्थांचं उद्या अन्नत्याग आंदोलन आहे. आज एसपींची भेट घेणार असं धनंजय देशमुख यांनी म्हटलेलं आहे. आम्हाला कोणतंही शिष्टमंडळ येऊन भेटलेलं नाही असं देखील त्यांनी या प्रसंगी सांगितलेलं आहे. उद्या अन्नत्याग आंदोलन केलं जाणार आहे आणि या अन्नत्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर भेट घेतली जाणार आहे. वारकरी संप्रदाय अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देणार आहे. मस्साजोगवासियांचं उद्या अन्नत्याग आंदोलन आहे. संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ हे अन्नत्याग आंदोलन करण्यात येत आहे. तर उद्या होत असलेल्या अन्नत्याग आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर वारकरी संप्रदायातील भागचंद्र महाराज झांजे यांनी धनंजय देशमुख यांची भेट घेतली आहे.
संतोष देशमुख हत्येप्रकरणी जे आरोपी आहेत त्यांना तातडीने अटक करावी, सह आरोपी जे आहेत त्यांना देखील तातडीने अटक करावी या मागणीसाठी जे आहे ते आता उद्या मस्साजोगकरांकडून जे आहे ते अन्नत्याग उपोषणाचा इशारा जो आहे तो देण्यात आलेला आहे. आज मस्साजोगमध्ये आपण आहे, आपल्यासोबत बोलण्यासाठी स्वतः धनंजय देशमुख आहे. देशमुख कुटुंबही या उपोषणामध्ये सहभागी होणार. काय सांगाल, उद्या उपोषणाची दिशा कशी असणार आहे?
आज संध्याकाळी जे गावकरी आहे आणि जे शिष्टमंडळ आहे त्यांचं सगळं उद्याच्या आंदोलनासंदर्भात नियोजन होईल. त्याआधी SP साहेब आणि पांडकर साहेब यांनी केज हे आपल्या बीड SP ऑफिसला एक शिष्टमंडळ आणि गावकरी यांना बोलवलं आहे. तर त्या संदर्भात तिथं चर्चा होईल की ज्या मागण्या आहेत प्रामुख्याने ह्याच्यामध्ये यावर काही चर्चा होण्याची त्यांच्याकडून शक्यता आहे, म्हणून हे गावकरी तिथं जाणार आहेत दुपारी.
एसपींना भेटण्यासाठी किती वाजता मस्साजोग तुम्ही जाणार आहात?
त्यांचा निरोप आला 12च्या नंतर, 12 वाजण्याच्या नंतर त्यांचा निरोप येईल, मग इथून गावकरी जातील.
काय चर्चा होण्याची शक्यता आहे यामध्ये?
या उद्याचं आंदोलन जे आहे त्या आंदोलनातील ज्या प्रमुख मागण्या आहेत त्या मागण्यावर गावकरी आणि ते SP साहेब, पांडकर साहेब त्यांची चर्चा होण्याची शक्यता आहे.
तुम्ही या चर्चेसाठी जाणार आहात का?
हा, मी जाणार आहे त्या चर्चेसाठी.
एसपींसोबत सकारात्मक चर्चा झाली तर उपोषण थांबवलं जाईल का?
चर्चेच्या आधी हे सांगणं पण चुकीचं आहे की सकारात्मक होणार आहे का नकारात्मक. तिथं काय त्यांना प्लॅन केला आहे, त्यांच्याकडे काय नियोजन आहे हे त्यांच्याशी चर्चा केल्यानंतरच मग आपल्याला ठरवलं जाईल की काय करायचं ते. त्याआधी बोलणं चुकीचं आहे.
नक्कीच जर पाहिलं गेलं तर उद्या जे आहे ते मस्साजोगमध्ये अन्नत्याग उपोषण करणार असल्याचा इशारा जो आहे तो देशमुखांनी दिलेला आहे. कॅमेरा पर्सन शिराज सय्यदसह विजय जिडे, मस्साजोग, बीड.